हस्ते दुर्वा पवित्रकं धृत्वा
बाळा एक मिनिट, इकडे इकडे.
आहेत का सगळ्यांकडे? सगळ्यांकडे आहेत का? असतील काय हरकत नाही, मी सांगतो तुम्हाला पुढे काय करायचं तर मी सूचना देतो तुम्हाला. आता पहिल्यांदा आता श्राद्ध आपलं संपन्न होऊ दे. चला सर्वांनी हात जोडायचे, आपापल्या वाडवडिलांचं स्मरण करा, चिंतन करा.
क्रतुदक्षसंज्ञका विषे देवाः नान्दिमुखाः इदं वः पाद्यं नमः नम इयञ्च वृद्धिः। अग्निष्वादाः पितृगणाः नान्दिमुखाः इदं वः पाद्यं नमः नम इयञ्च वृद्धिः। बहिर्षदाः पितृगणाः नान्दिमुखाः इदं वः पाद्यं नमः नम इयञ्च वृद्धिः। अज्जल्पाः पितृगणाः नान्दिमुखाः इदं वः पाद्यं नमः नम इयञ्च वृद्धिः। सोमपाः पितृगणाः नान्दिमुखाः इदं वः पाद्यं नमः नम इयञ्च वृद्धिः। ऋतसंदक्षसंज्ञका विषे देवाः नान्दिमुखाः इदं वः आसनगन्धाद्युपचार कल्पनं नमः नम इयञ्च वृद्धिः। बहिर्षदाः पितृगणाः नान्दिमुखाः इदं वः आसनगन्धाद्युपचार कल्पनं नमः नम इयञ्च वृद्धिः।
आजपा पितृगणाः नान्दिमुखाः इदं वः आसनगन्धाद्युपचार कल्पनं नमः इयञ्च वृद्धिः।
सोमपाः पितृगणाः नान्दिमुखाः इदं वः आसनगन्धाद्युपचार कल्पनं नमः नम इयञ्च वृद्धिः।
स विनायक गौर्यादि षोडश मातराः ब्रह्म्यादि सप्तमातराः गणपत्यादि चत्वारः इदं वः युग्म ब्राह्मण भोजन पर्याप्त यथाशक्ति व्यवहारिक द्रव्य नमनमयञ्च वृद्धिः।
दक्षसंज्ञका विषे देवाः नान्दिमुखाः इदं वः युग्म ब्राह्मण भोजन पर्याप्तं यथाशक्ति व्यवहारिक द्रव्यं नमः नम इयञ्च वृद्धिः।
अग्निष्वादाः पितृगणाः नान्दिमुखाः इदं वः युग्म ब्राह्मण भोजन पर्याप्त यथाशक्ति व्यवहारिक द्रव्य नमः इयञ्च वृद्धिः।
बहिर्षदाः पितृगणाः नान्दिमुखाः इदं वः युग्म ब्राह्मण भोजन पर्याप्तं यथाशक्ति व्यवहारिक द्रव्यं नमः नमः इयञ्च वृद्धिः।
आजपा पितृगणाः नान्दिमुखाः इदं वः युग्म ब्राह्मण भोजन पर्याप्त यथाशक्ति व्यवहारिक द्रव्य नमः इयञ्च वृद्धिः।
सोमपाः पितृगणाः नान्दिमुखाः इदं वः युग्म ब्राह्मण भोजन पर्याप्तं यथाशक्ति व्यवहारिक द्रव्यं नमः नमः इयञ्च वृद्धिः।
कृतस्य सुराक्षमाला गर्ग पुस्तकाढ्यं च चतुर्भुजं प्रजापति हंसयानो एकवक्त्रं नमामिदं कृतस्य।
श्राद्ध समृष्टाबलसिद्ध्यर्थं द्राक्षामलये निष्करणी दक्षिणां दातु मम सृजे न मम।
हात जोडायचे. अग्निश्वादा पितृगणाः तथा भैषदागणाः आजवासमुवाचैव नान्ति पितृगणाः स्मृताः एते भवन्तु सुप्रीता प्रेक्षन्तुञ्च मङ्गलो. अनेन ज्ञानमादाय त्रिवार भाण्डवादनं च करिष्ये इति शिष्टाचारः. आता आपल्या जो विड्यावरती डाव्या हाताच्या विड्यावरती एक नाणं उचला आणि ते नाणं जे आहे ते तामणावरती वाजवा आणि तामणामध्ये पाण्यासकट सोडून द्या.
अनेन नांदी श्राद्धेन नांदी मुखदेवता प्रियन्तां वृद्धिः वृद्धिः समृद्धिः.
अपवित्र पवित्र वा सर्वसांगतो विवाह.
स्मरेत् पुण्डरीकाक्षं सवायाभ्यन्तरशुचिः.
सर्वांनी पळीवर हातामध्ये पाणी घ्यायचे, आपल्या डोक्यावरती शिंपडून घ्यायचे पाणी. आता दुर्वा फुलं वगैरे कोणाला देऊ नका, इथे आपल्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आता एक पळी हातामध्ये पाणी धरून ठेवायचे. स्थापित देवदेवप्रीत्यर्थ पंचोपचार उत्तराधनंच करिष्ये. गं गणपतये नमः. गणपतीला गंधफुल वाहा.
गं गणपतये नमः. सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
तदनंतर पाठीमागे दोन कलश आहेत, त्यांना गंधफुल घाला.
वं वरुणाय नमः. सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
आता हातामध्ये जी काही आपल्या तामणामध्ये फुलं असतील ती आपल्या हातामध्ये घ्या, देवांची प्रार्थना करा. आवाहनं न जानामि न जानामि तवाचनं पूजां चैव न जानामि श्रयतां परमेश्वर अपराध सहस्राणि मया दासो यामि मामकाक्षरं परमेश्वर. त्या देवांच्या ठिकाणी फुलं वाहून नमस्कार करा. आता अक्षरामध्ये काही देऊ नका, इकडचं कार्य संपन्न झालेलं आहे. शैल्यसुदे ऐरम्य कपर्दिनि शैल्यसुदे शरणागतिनाथ परित्राणपरायणे सर्वस्य हरे नमोस्तुते.
नारायणी
सर्वांनी म्हणायचं या देवी सर्व
सविनायक गौर्याद्यावाहि देवताभ्यो नमः. सौभाग्यं समर्पयामि. कुङ्कुमं समर्पयामि. सविनायक गौर्याद्यावाहि देवताभ्यो नमः. पूजार्थे कालोद्भव पुष्पं समर्पयामि. सविनायक गौर्याद्यावाहि देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि. सविनायक गौर्याद्यावाहि देवताभ्यो नमः. दीपं समर्पयामि. सविनायक गौर्याद्यावाहि देवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे
यथा संपादितो नैवेद्यं
समर्पयामि. अमृताय नमः, प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, वाराय नमः,
आवाहयामि, आवाहयामि, इंद्राणीम् आवाहयामि, चामुण्डाम् आवाहयामि, गणपतिम् आवाहयामि, दुर्गाम् आवाहयामि, क्षेत्रपालमावाहयामि.
चामुण्डाय नमः, गणपतये नमः, वास्तोष्पतये
वास्तोष्पतिम् आवाहयामि.
देवताः सुप्रतिष्ठिताः सन्तु.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणि नमोऽस्तुते.
ध्यायामि, आवाहयामि, आसनस्थाने अक्षतां समर्पयामि.
विनायक गौर्याद्यावाहित देवताभ्यो नमः.
पादयो
त्वमेव सर्वज्योतिषे आर्तिक्यं प्रतिगृह्यता क्षीरोदधि समुत्पन्ना मध्यमाने महद्गौ विष्णुश्चैव प्रियानित्यं तां श्रियं ब्रुवन्तु नः.
सर्वांनी मह्यम म्हणायचं.
सहकुटुम्बने महाजना नमस्करवाणाय आशीर्वचनमपेक्षमाणाय अद्य करिष्यमाण संकल्पित सहक्रमक दत्तयागाख्य सकर्मणाशीर्यस्मिदेव वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो.
श्री अस्तु ते भवन्तो भवन्तो अस्तु श्रीः अस्तु श्रीः अस्तु श्रीः. कल्याणं चिन्तनं कार्य चिन्तनार्थ मनोरथाः देवद्विजप्रसादेन सर्वे अर्था भवन्तु ते. सर्वांनी मह्यम म्हणायचंय.
सहकुटुम्बने महाजना नमस्करवाणाय आशीर्वचनमपेक्षमाणाय अद्य करिष्यमाण संकल्पित सहक्रमक दत्तयागाख्य सकर्मणाशीर्यस्मिदेव भवन्तो ब्रुवन्तो.
कल्याण भवन्तो ब्रुवन्तो. अस्तु कल्याण अस्तु कल्याण अस्तु कल्याण. सर्वांनी तांबडात पाणी सोडायचंय. वर्षशत पूर्णमस्तु. आपापल्या गोत्राचं नाव घ्या. ज्यांना गोत्र माहिती नसेल त्यांनी काश्यप गोत्र म्हणा आणि तांबडात पाणी सोडा. काश्यप गोत्राभि अमुक गोत्राभिवृद्धिरस्तु कर्मांग दत्तात्र देवता प्रियंतान्न मम. सर्वांनी ते हात जोडायचे, म्हणायचे पुण्याह वाचन फल समृद्धी अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु. पुण्याह वाचनं फल समृद्धिरस्तु उत्तरे कर्मण्य निर्विघ्नमस्तु. या ठिकाणी पुण्याह वाचन ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता मातृका पूजन होणार आहे मुख्य यजमानांच्या हातून. त्यासाठी सर्वांनी हात जोडायचे, आपल्या कुलदैवतेचं मनामध्ये चिंतन करायचंय. विनायकाय नमः.
विनायकम् आवाहयामि. गौर्ये नमः.
आवाहयामि.
पद्माय नमः.
पद्मम् आवाहयामि.
शच्ये नमः.
शचीम् आवाहयामि.
मेधाय नमः.
मेधाम् आवाहयामि.
सावित्रे नमः.
सावित्रीम् आवाहयामि.
विजयाय नमः.
विजयाम् आवाहयामि.
जयाय नमः.
जयाम् आवाहयामि.
देवसेनाय नमः.
देवसेनाम् आवाहयामि.
सदाय नमः.
हातावरून बरोबर तांबडात पाणी पडेल अशा प्रकारे ते पाणी तांबडामध्ये मी सोडत राहायचे. हसन कर्मणी.
शांतिरस्तु, पुष्टिरस्तु, तुष्टिरस्तु, वृद्धिरस्तु, अभीष्टमस्तु, आयुष्यमस्तु, आरोग्यमस्तु, शुभं कर्मास्तु, कर्म समृद्धिरस्तु, धर्म.
हे पहिलंच वर्ष आहे आमचं इथे साईवारी मंडळाचं आणि ते खूप अत्यंत प्रतिसाद खूप चांगला मिळालेला आहे आम्हाला. असंच सगळ्याचा प्रतिसाद आम्हाला मिळत राहू आणि आम्हाला असंच
परत होता तसा द्रोण आपल्या जागेवर ठेवून द्या.
साईवारी मंडळाचं हे अत्यंत महत्त्वाचं
आता आपल्याला सलग तांबडामध्ये पाणी सोडायचं हातावरून आणि हे सगळं पाणी सोडत असतं.
लक्ष्मी स्वस्ति ते सदा.
सर्वांनी म्हणायचंय व्रत, नियम, तप, स्वाध्याय, क्रतु, दम, दया, दान, विशिष्टायाम ब्राह्मणानाम मनाः समाधियताम. सर्वांनी ऐकायचंय समाहित मनसाः. तुम्ही या ठिकाणी विचारलेलं आहे व्रत, नियम, तप, स्वाध्याय, क्रतु, दम, दया आणि दान या सर्व गुणांनी तुम्ही गुरुजी संपन्न आहात का? होय, आम्ही संपन्न आहोत. मी वेळेला बोलतो, वेळेला ज्या ठिकाणी दया दाखवायची त्या ठिकाणी दया सुद्धा दाखवतो. चुकलं असेल तर सांगतो हे चुकलंय आणि मी स्पष्ट बोलतो. त्यामुळे या सर्व गुणांनी युक्त असणारा ब्राह्मण या ठिकाणी कार्याला पाहिजे. सगळ्याच गोष्टी गुळगुळीतपणे जर आपण करायला गेलो तर त्या कार्याला काही मजा येत नाही. ज्या गोष्टी प्रॉपर आणि ज्या गोष्टी शास्त्रात सांगितल्या त्या पद्धतीनं झाला तर करणाऱ्याला आणि करून घेणाऱ्याला दोघांनाही आनंद जास्त प्रमाणामध्ये होत असतो. आता पुढची क्रिया काय करायची आहे?
शांति पुष्टि तुष्टि चास्तो श्रीकेशव विद्या विनय वित्तम पुत्रशाय चास्तो यं कृत्वा सर्ववेद यज्ञ क्रिया कर्मण शुभा शोधना वरवन्दे तममङ्कारमान्यं कृत्वा हृदय समाजर्वजं पौरुषवत सविज्ञातं भवद्भिर्ज्ञातं पुण्यं पुण्याः वाचयिष्ये वाच्यताम्.
सर्वांनी म्हणायचे पुण्यम पुण्याह वाचैषे. सर्वांनी ऐकायचंय वाच. मगासारखी मुद्रा करायची, डावा हात हृदयाला लावायचा आणि देवाला पण घास भरतो अशी कल्पना करायची.
प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः,
सांगितल्याप्रमाणे मुद्रा करा देवासारखी.
अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे देवपुत्रां सर्वार्थं प्रयच्छ मे.
दत्तयाग 2025 मंडळाच्या या स्तुत्य उपक्रमाला आम्ही आज भाऊ महाराज
दीपनाथाय नमः. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि.
आता तुमच्याजवळ तुळशी दिलेली आहे, त्या तुळशीची एक डेक्षी घ्या.
ट्रस्ट यांच्या वतीनं, त्यांच्या आशीर्वादानं आज या मंदिराचा, आमच्या साईवारी मंडळाच्या साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिन, तिसरा वर्धापन दिनानिमित्त हा दत्तयागाचं आयोजन केलेला आहे.
वरची तोंड वरचा तुरा आपण ज्याला म्हणतो, काही ठिकाणी त्याला बोक्षे म्हणतात, काही ठिकाणी वरचा तुरा म्हणतात.
आणि या दत्तयागाच्या मागचा उद्देश हा जे आम्ही वार्षिक पदयात्रा करतो, या पदयात्रेमध्ये जे समाविष्ट होणारे सगळे
तो जो घेतलेला तुरा आहे तो पाण्यामध्ये बुडवायचा, आपल्या अंगावरती, आपल्या धर्मपत्नीच्या अंगावरती आणि पूजा साहित्यावरती पाणी शिंपडायचं.
अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः पूजाद्रव्याणि संप्रोक्ष आत्मानं च प्रोक्षयेत.
पदयात्री आणि हा आमचा वडाळागाव परिसर, यामधील सर्व भाविकांना याचा लाभ व्हावा, यांचं पुण्य मिळावं आणि हे पुण्य मिळताना त्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये, त्या
अथ ध्यानम्.
या ठिकाणी कलश, घंटा आणि दीपाराधन झालेलं आहे.
प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे काय वाईट कर्म असतात त्याचा नाश होऊन चांगले सत्कर्म घडावी, त्यांचा उदो व्हावा, त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी, शांती समाधान यावं अशा पद्धतीने आम्ही आयोजन करतो आणि याचा लाभ समाजातील विविध घटकांना आणि भाविकांना मिळतो.
आता आपल्याला महागणपती म्हणून जो मगाशी मी तुम्हाला नारळ सांगितलाय त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यासाठी हातात अक्षरा घ्यायच्या आणि गणपतीचं जे ध्यान आहे, गणपतीचे स्वरूप आहे ते आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. आता ध्यानम एकदंतं शूर्पकर्णं गजवक्त्र चतुर्भुजं पाशांकुशधरं देवं ध्यायत सिद्धी विनायको.
हा जे उपक्रम साजरा करताना या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही तो आज हा
त्या नारळावरती सर्वांनी अक्षरा व्हायचे.
महागणाधिपतये नमः. अस्मिन् नारिकेलफले महागणपतिं साङ्गं सपरिवारं सायुधं सशक्तिकम् आवाहयामि.
दत्तयाग आयोजित केलेला आहे. हा आमचा संकल्प 108 जोडप्यांना वर्धापन होता. याप्रमाणे सगळे बालगोपाळ मंडळाचे पदयात्री
पुन्हा गणपतीला दोनदा अक्षदा व्हायच्या.
श्री महागणपतये नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. श्री महागणपतये नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि.
आता प्रत्येकाने तांबडामध्ये 5 वेळा पाणी सोडायचं. यजमान पत्नी यजमानांना हात लावून बसायचे. आता
श्री महागणपतये नमः. पाद्यं समर्पयामि. श्री महागणपतये नमः. अर्घ्यं समर्पयामि. श्री महागणपतये नमः. आचमनीयं समर्पयामि. श्री महागणपतये नमः. स्नानं समर्पयामि. श्री महागणपतये नमः. स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि.
सर्वांनी हात स्वच्छ पुसून घ्यायचे, हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आणि गणपतीच्या नाळावरती अक्षदा व्हायच्या.
महागणपतये नमः.
बाबांची पालखी सोहळा
सुप्रतिष्ठितमस्तु.
आता तुमच्याजवळ कापसाचं वस्त्र असेल, त्याचं पाकिट असेल, त्यातलं प्लास्टिक बाजूला करा आणि आतलं कापसाचं वस्त्र घ्या हातामध्ये.
आणि
4 बोटाला ते कापसाचं वस्त्र असं वेटोळं करा व्यवस्थित.
या ठिकाणी हा झोपडपट्टी
फक्त 4 बोटाला असं लावून ते वेटोळं करा आणि गणपतीवर ठेवून द्या.
बाबा
श्री महागणपतये नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रं समर्पयामि.
कापसाचं वस्त्र ठेवून झाल्यानंतर जानव्याची गाठ असेल ती बरोबर आडवी ठेवून द्या.
ज्या वेळेला सगळा पदयात्री या टॉवर
श्री
महागणपतये नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि.
सर्वांनी एक पळी तांबडामध्ये पाणी सोडा.
श्री महागणपतये नमः.
हात वरती केलेला आहे काही तिथे काही हवंय का?
उभारलं गेलं आणि आजचं तिसरं वर्धापन दिन आज मोठ्या उत्साहात साजरा होतोय.
ज्या ठिकाणी जानवण असेल त्यांनी अक्षदा वाहा गणपतीवर.
श्री महागणपतये नमः. वस्त्रयज्ञोपवीतान्ते आचमनीयं समर्पयामि.
उपस्थित आहेत. सर्वांचे आभार आणि
श्री महागणपतये नमः.
चांगल्या रीतीने
वस्त्र उपवस्त्र ठेवल्याबद्दल गणपतीला एक पळी तांबडामध्ये पाणी सोडायचं आहे.
पदयात्रींच्या ज्या ज्या
वस्त्रोपवस्त्रार्थे
आचमनीयं समर्पयामि. आता ते गंध घेतलेलं आहे, त्या गंधामध्ये थोडंसं पाणी घाला, थोडं किंचित पातळ करा. त्याच्यानंतर ते गंध करंगळीच्या बाजूच्या बोटाने घ्या आणि गणपतीला लावा तिकडे.
श्री महागणपतये नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि.
गंध लावून झाल्यानंतर त्यावरती 2 दाणे अक्षदा वाहा.
श्री महागणपतये नमः. अलंकारार्थे अक्षतां.